हॅलो, गुड मॉर्निंग विद्यार्थी मित्रांनो, आपले सर्वांचे OOAcademy मध्ये मी अभिजित सहर्ष स्वागत करतोय. आज आपण बघणार आहोत अंगणवाडी सुपरवायझर परीक्षा जी दोन हजार पंचवीस मध्ये पार पडलेली आहे. दोन हजार चोवीस ला जाहिरात प्रसिद्ध झाली होती एकशे दोन पदाकरिता. याचा जी परीक्षा आहे टीसीएस कंपनी मार्फत ऑनलाईन स्वरूपात चौदा फेब्रुवारी ते दोन मार्च दरम्यान विविध शिफ्टमध्ये ही परीक्षा महाराष्ट्रातील विविध केंद्रावरती घेण्यात आलेली होती. त्याचं जे मेरिट लिस्ट आहे, गुणवत्ता यादी प्रसिद्ध झालेली आहे, त्यानुसार आपल्याला एकंदरीत एक अंदाज येऊन गेलेला आहे वेगवेगळ्या कॅटेगरीचा कट ऑफ किती लागते, ओपन असेल, ओबीसी, प्रत्येक प्रत्येक कॅटेगरीचा. तसेच याचा निकाल, अंतिम निकाल कधी लागणार आहे, त्यांची जॉईनिंग, त्या संदर्भात आपण माहिती पाहणारच आहोत. त्यासोबतच बऱ्याच महिलांना एक प्रतीक्षा आहे, Waiting List लागणार आहे का अंतिम निकालानंतर, त्याला आपण वेटिंग लिस्ट बोलतोय. तर त्या संदर्भात आपण माहिती तुम्हाला देणार आहोत, लागणार आहे किंवा नाही, कधी लागणार आहे, त्याची प्रोसिजर काय असणार आहे, संपूर्ण माहिती तुम्हाला या व्हिडिओमध्ये मिळणार आहे सरळ सेवा भरती दोन हजार पंचवीस करिता. तर तुम्हाला शेवटपर्यंत व्हिडिओ बघायचा आहे, व्हिडिओला लाईक करायचा आहे, आपण जर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करायचा आहे. तसेच आपल्या ज्या अंगणवाडी सेविका आहेत, भगिनीताई आहेत, त्यांना त्या, त्यांच्यापर्यंत जी लिंक आहे व्हिडिओची ती पण आपल्या माध्यमामधून शेअर करायची आहे. ओके, त्यापूर्वी तुमच्याकरिता एक आनंदाची बातमी आहे, जाहिरात आलेली आहे अंतर्गत भरती दोनशे बहात्तर आणि ज्या महिला सरळ सेवेची तयारी करतायत त्यांच्याकरिता एकशे अठ्ठावीस पदाची जाहिरात येणार आहे दोन अडीच महिन्यामध्ये. त्याकरिता आपल्याला आतापासून अभ्यासाला सुरुवात करायची आहे. आपल्याकडे काय काम राहिलं आहे, फक्त जाहिरात तर पक्की झालेली आहे, आकृती बंद तयार झालेला आहे किंवा सेवा प्रवेश नियम तयार झालेले आहे. सरळ सेवा ज्यांचं फक्त पदवी उत्तीर्ण आहे त्यांच्याकरिता ही जाहिरात असणार आहे. परत ही आहे ग्राम शहरी भागाची दोनशे बहात्तर आणि दोनशे अठ्ठावीस पदाकरिता ग्रामीण अंतर्गत डिपार्टमेंटल ची तयारी करणाऱ्या ज्या अंगणवाडी सेविका आहेत त्यांच्याकरिता पण जाहिरात दोन अडीच महिन्यामध्ये येणार आहे. त्याकरिता आपण अकॅडमीमध्ये अंगणवाडी मुख्य सेविका, अंगणवाडी सुपरवायझर दोन हजार पंचवीस अंतर्गत शहरी ग्रामीण किंवा सरळ सेवा भरती असेल त्याकरिता आयसीडीएस पोषण अभियान या सर्व विषयासहित स्पेशल मेंटरशिप बॅच लॉन्च केलेली आहे. यामध्ये तुम्हाला पर्सनल गायडन्स मिळणार आहे. त्यासोबतच आपण डेली प्रत्येक सब्जेक्ट वरती सब्जेक्ट मधील चार चार टॉपिक वरती टेस्ट पेपर घेण्यात घेण्यात येणार आहे. रात्रीच्या वेळेमध्ये आठ ते अकरा तुमचा जो वेळ फ्री आहे त्यामध्ये. त्यानंतर जे लेक्चर पण आहे चारच्या किंवा पाचच्या नंतरच मेंटरशिपचे लेक्चर असणार, त्यावरती अनालिसिस होणार आहे. तुम्हाला पर्सनल गायडन्स केलं जाणार आहे, नंबर आपला दिला जाणार आहे. तसेच ज्या प्रिंटेड नोट्स आहेत कोणत्याही दोन अंतर्गतची जर जॉईन केली तर कोणत्याही दोन आणि सरळ सेवेची जर मेंटरशिप बॅच जॉईन केली तुम्ही तर सर्व तीन ते चार हजाराच्या प्रिंटेड नोट्स सर्व विषयाच्या तुम्हाला आठ ते दहा दिवसामध्ये घरपोच मिळणार आहेत. तर याकरिता आपल्याला परीक्षे ची तयारी करण्याकरिता बॅचचं ऍडमिशन घ्यायचं आहे, जॉईन व्हायचं आहे तर आपण nine five four five eight one eight three zero three हा अकॅडमीचा मोबाईल क्रमांक आहे, यावरती आपल्याला संपर्क करायचा आहे आणि माहिती मिळवायची आहे. ओके, आपण जास्त वेळ न घेता जे अपडेट आपण तुमच्यापर्यंत पोहोचवणार आहोत त्या संदर्भात माहिती पाहणार आहोत. यामध्ये जी तुमची परीक्षा होती एकशे दोन पदाकरिता विविध कॅटेगरी करिता पण जागा या ठिकाणी देण्यात आलेल्या होत्या. अंगणवाडी मुख्य सेविका आणि याचा जो महत्वाचा जो कट ऑफ आहे, बऱ्याच दिवसापासून विद्यार्थी ज्या महिला आहेत म्हणजे निकाल लागण्यापूर्वी गुणवत्ता यादीपूर्वी दोन महिन्यापूर्वी परीक्षा झाल्यानंतर मी कट ऑफ टाकलेला आहे, तुम्ही तो चेक करायचा आहे. म्हणजे जो आपला एक्सपेक्टेड कट ऑफ आहे, अंदाज होता तेवढाच कट ऑफ लागत आहे तुमचा. ओके, मी एकशे पन्नास प्लस बोललो होतो, एकशे पंचावन्नच्या जवळपास तुमचा ओपन असेल किंवा कॅटेगरीचा पण त्यामध्ये मी पाच ते सहा मार्काने कमी सांगितलेला होता. एक अंदाज आपला अनुभवानुसार तो बरोबर ठरलेला आहे. त्यानंतर तुम्हाला जी माहिती देणार आहे ती पण ऑथेंटिक असेल. ओके, अंगणवाडी मुख्य सेविका परीक्षा दोन हजार पंचवीस जे एकूण तुमचे जे पद होते एकशे दोन, हे लिहिण्यामागे प्रयोजन का आहे नंतर सांगणार तुम्हाला. आता एकशे दोन पदामध्ये ज्यांचं सिलेक्शन होणार आहे, अंतिम निकालामध्ये ज्यांचं नाव येणार आहे, यामध्ये open S C S T category असेल, बीसीए बीजेएनटी असेल, एनटीसी, एनटीबी, एनटीडी यांच्या जागा आहेत, बरोबर आहेत, भरल्या जाणार आहेत, बरोबर आहे. परंतु आता फॉर एक्झाम्पल ओबीसी मध्ये किती जागा आहेत, फॉर एक्झाम्पल समजा एकोणीस आहेत, परफेक्ट आकडा सांगत नाही, एकोणीस जागा आहेत, बरोबर आहे. परंतु त्या महिलांना एकशे पन्नास कट ऑफ लागत आहे ओपनचा, परंतु यांना एकशे एकावन्न मार्क आहेत किंवा एकशे पन्नास मार्क आहेत आणि ओबीसीचा कट ऑफ लागलेला आहे एकशे चौवेचाळीस, बरोबर आहे. किती मार्कांनी कमी आहे, सहा मार्कांनी. परंतु ज्यांना ओबीसी मध्ये आहे त्यांना एकशे पन्नास एकशे चौवेचाळीस पेक्षा जास्त आहेत आणि कट ऑफ ओपनचा एकशे पन्नास लागतोय आणि त्यांना एकशे पन्नास एकशे एकावन्न मार्क आहेत, त्यांचं कन्वर्ट कशामध्ये होणार आहे, त्या ओपन मध्ये जाणार आहेत. तर तुमच्या कॅटेगरीच्या जागा काय होणार आहेत, खाली होणार आहेत, रिकाम्या राहणार आहेत. तर त्या जागेवरती परत खालच्या याच्यामधले मार्कवाले ज्या महिला आहेत एकशे चौवेचाळीस एकशे त्रेचाळीस वाल्या त्यांना या ठिकाणी संधी मिळणार आहे. आणि राहिला तो विषय प्रत्येक कॅटेगरीचा असंच आहे. ओके, एक तुम्हाला समजून सांगितले, बाकी बाकी कॅटेगरी वाल्यांनी पण असंच तुमचं मार्क कमी असेल तरी घाबरून जायचं नाही, निकाल अजून लागायचा बाकी आहे, फायनल निकाल लागलेला नाहीये. त्यानंतर तुम्हाला जी माहिती पाहिजे वेटिंग लिस्ट, तर आपण जो संपर्क केलेला आहे किंवा जाहिरातीमध्ये तसा उल्लेख केलेला आहे प्रतीक्षा यादी. आता या ठिकाणी डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनला ज्या महिला जाणार नाहीत, ऑलरेडी त्यांना उच्च पदावरती बालविकास अधिकारी एमपीएससी मार्फत किंवा समाज कल्याण अधिकारी पदावरती ज्यांचं सिलेक्शन झालेलं आहे त्या ठिकाणी या पदावरती त्या रुजू होणार नाहीत किंवा डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनला जाणार नाहीत, त्या पण जागा काय होणार आहेत, रिक्त राहणार आहेत. प्लस यामध्ये त्यांना जॉईनिंग करिता वेळ दिला जाणार आहे, सहा महिन्याचा असेल, एकदा दोनदा तीनदा असं तीन वेळा त्याला नोटिस त्यांना नोटिफिकेशन दिलं जाणार आहे डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन किंवा जॉईनिंग करिता. जॉईनिंग शेवटचा अल्टिमेट अल्टिमेटम दिले जाणार आहे, तुम्ही जॉईनिंग करणार आहात किंवा नाही. त्यानंतर सहा महिन्यानंतर तुमची जी प्रतीक्षा यादी आहे ती प्रत्येक कॅटेगरी मध्ये यामध्ये ओपन पण प्रतीक्षा यादी जाहीर होणार आहे. ओके, परंतु तुम्हाला काय करावं लागणार आहे, सहा महिन्याचं वेट करावं लागणार आहे, तेवढे पेशन्स ठेवावे लागणार आहेत आणि ही यादी लागणार आहेच. काय बोललोय मी, लागणारच आहे. त्यामुळे ज्यांचं एक दोन मार्कावरती कमी मार्क आलेले आहेत, ओबीसी मध्ये असाल, ओपन मध्ये असाल, त्यांच्याकरिता ही एक चांगली आनंदाची बातमी आहे. तुमचं तरी पण काय करायचं आहे, तुम्ही जोपर्यंत तुमचं वेटिंग लिस्ट मध्ये नाव येत नाही तोपर्यंत अभ्यास चालूच ठेवायचा आहे, बंद करायचा नाही. ठीक आहे, हे लक्षात आले. प्रतीक्षा यादी लागणार आहे, परंतु सहा महिन्यांना, तोपर्यंत तुमची जी एकशे अठ्ठावीस पदाची सरळ सेवेची भरती आहे त्याची प्रिपरेशन तुम्हाला चालू ठेवायची आहे, सोडून द्यायचं नाही. तुमचं एक पॉईंट मध्ये जर मार्क कमी आले आणि तुमचं नाव जर बसलं नाही वेटिंग लिस्टला तर तुमचं ही पण परीक्षा जाईल आणि वेटिंग लिस्टचं पण तुम्हाला चान्स मिळणार नाही. ठीक आहे, नुकसान होईल. त्यामुळे तुम्ही अभ्यास कोणत्याही पदाकरिता तुमचा अंतिम निवड यादीमध्ये डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन किंवा फर्स्ट मंथची पेमेंट येईपर्यंत, जॉईनिंग झाल्यानंतर तोपर्यंत अभ्यास कोणीही सोडणार नाही. त्यानंतर तुम्हाला सांगायचं राहिलेलं आहे, सरळ सेवा असेल किंवा अंतर्गत ग्रामीण आणि शहरी भागाकरिता आपण रेग्युलर बॅचेस पण आहे दोन हजार रुपयामध्ये तुम्हाला, किंवा मेंटरशिप बॅच पण आपण स्टार्ट केलेले आहेत. या ठिकाणी तुम्हाला हंड्रेड पर्सेंट तुमचे सिलेक्शन कसं होईल किंवा कसे मार्क चांगले मिळतील एकशे पन्नास एकशे साठ प्लस, त्याकरिता तुमच्याकडून अभ्यास करून घेतला जाणार आहे. फर्स्ट फर्स्ट आणि नेमकं तुम्हाला या ठिकाणी कोणती पुस्तकं वाचायचं आहे, काय वाचायचंय, काय नाही वाचायचं, हे सर्व या ठिकाणी योग्य मार्गदर्शन केलं जाणार आहे. बेसिक पासून सर्व घेतलं जाणार आहे आणि सिलेबस तुम्हाला पंधरा दिवस अगोदर परीक्षेच्या संपविला जाणार आहे. तर आपल्याला योग्य मार्गदर्शन मिळवण्याकरिता किंवा एका परीक्षेमध्ये चांगले मार्क मिळवण्याकरिता जो अकॅडमीचा नंबर आहे पंच्याण्णव पंचेचाळीस एक्क्याऐंशी त्र्याऐंशी झिरो तीन यावरती संपर्क करायचा आहे. ओके, अधिकची इन्फॉर्मेशन तुम्हाला अकॅडमी मार्फत दिली जाणार आहे. आपण नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करून ठेवायचं आहे. तसेच आपल्याला हा व्हिडिओ आवडला असेल नक्की लाईक करायचा आहे, लाईक करायला विसरायचं नाही. Okay, thank you, all the best सर्वांना.